आणि वृषाली सोनवणे मावशी आज भेटल्या आहे. त्या आपला खूप म्हणजे त्या आपला व्हिडिओ रोज बघत असतात आणि त्यांच्या मुलीला पण खूप आवडतात व्हिडिओ.
खूप फॅन आहे तुमची खूप. श्रुतिका सोनवणे हा, ती खूप म्हणजे तिचं नाव घेतलं तरी आज तिला खूप आनंद होईल तुम्ही हा.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि मी आज मम्मीकडेच होती, म्हणजे 2 दिवस मम्मीकडेच होती मी. तर आज सकाळी मला मिस्टर घ्यायला आले होते, पण आमचं थोडं नाशिकला काम होतं, तर ते काय होतं ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर त्यामुळे ते सकाळीच मला घ्यायला आले होते. मग आम्ही नाश्ता वगैरे केला. मिस्टरांचा तर उपवास होता, माझा पण उपवास होता, मग फराळाचं केलं आणि आता निघालो आहे नाशिकला. तर तुम्ही इथे बघताय की नाशिकला जाताना म्हणजे पंचवटीकडे जाताना स्वामीनारायण मंदिर लागतं. तर भरपूर जणांनी बघितलंही असेल नाशिकचं हे प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिर, तर खूप सुंदर आहे. तर मी पण गेलेली याआधी, पण आता एवढा वेळ नव्हता, नाहीतर तुम्हाला आतमधनं पण दाखवलं असतं. तर पंचवटीला जायच्या आधी आम्ही सर्वात आधी फुल बाजारात गेलो. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की मिस्टरांचं पूर्ण महिनाभराचं महाशिवपुराण ग्रंथ म्हणजे ग्रंथ वाचता येते, तर त्यासाठी आम्हाला रोज फुलं लागतात. तर मिस्टर बोलले की आता नाशिकला आलोच आहे, तर मग इथून फुलं घेऊन जाऊ. तर त्यांना ना छोटे असे डेझीचे फुलं हवे होते, त्यामुळं मग ते सिन्नरला इतके मिळत नाही, त्यामुळं मग आता नाशिकला आले होते, तर ते बोलले चला आता इथूनच घेऊन जाऊ. तर तुम्ही इथे बघू शकता की खूप प्रत्येक प्रकारचे फुलं इथे तुम्हाला मिळतात. तर आम्ही दरवेळेस म्हणजे आमच्या घरी काहीही कार्यक्रम असला किंवा तुम्ही मागे बघितलंच की पूजाला पण आम्ही शेला बनवला होता डोहाळे जेवणासाठी, आणि पूजन त्यांच्या लग्नाची पण जी आम्ही सप्तपदीची रांगोळी काढली होती त्यासाठी पण जे लागणारे फुलं होते तर ते इथूनच नेलेले होते. आणि तुम्ही बघताय माझ्या हातात ते तगरचे फुलं असतात, म्हणजे कळ्या आहे, तर त्याचं असं मस्त वेणी बनवलेली होती आणि ती खूप छान दिसते. तर आम्हाला ती नव्हती घ्यायची, फुलं घ्यायची होते, तर मिस्टरांनी फुलं घेतले. आणि म्हणजे इकडे बघताय की प्रत्येक म्हणजे आपल्याला जे सामान हवं असेल ते पण इथे भेटतं लग्नासाठी किंवा म्हणा असं एकही प्रकारचं फूल नाही आहे की तुम्हाला इथे मिळणार नाही. तर गुलाबाच्या प्रत्येक कलरचे गुच्छ होते आणि सुट्ट्या पाकळ्या सर्व इथे तुम्हाला मिळून जातात. तर आम्हीही इथूनच नेतो दरवेळेस. तर आता मिस्टरांनी फुलं घेतले होते आणि आम्हाला जायचं होतं पंचवटीला. तर आता सर्वांना माहिती की गौरी गणपती जवळच आले आहे आणि प्रत्येकाच्या घरात लगबग चालू झाली आहे आता गौरी गणपतीसाठी. म्हणजे ज्यांच्या घरी गौरी बसतात तर त्यांच्या घरी तर सर्वांना माहिती असेल की खूप धावपळ असते आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे आवरासावर करायची धावपळ सुरूच झालेली असते. तर तसंच आमचंही चालू आहे आता. आणि तर तुम्ही इथे बघताय की आम्ही पंचवटीचा जो पूल आहे तर त्यावरनं चाललेलो होतो आणि जे समोर बघताय ते आपलं मस्त पंचवटी आणि खूप छान नजारा दिसतो इकडनं. तर म्हणजे ज्या ताई बाहेर राहतात तर त्यांना दर्शन होत नाही, तर तुम्ही इथून गोदावरी मातेचं दर्शन पण करू शकतात. आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, नाहीतर पूर पूर्ण वरतीपर्यंत असतो. तर आता आम्ही ना मेन रोडला आलेलो होतो दही पुलावर. तर दही पुलाच्या मध्ये ती एक बोळ आहे, मला एक्झॅक्ट तिचं नाव नाही माहिती, पण मग त्याला मेन रोडच बोलतात. तर तिथे आलेलो होतो. आम्हाला थोडंसं वस्तू पण घ्यायच्या होत्या आणि हे ज्या माळा बघताय तर त्या पण घ्यायच्या होत्या. आणि मिस्टर इथे ना आम्ही जे उलन आणलेलं आहे तर त्या उलनपासून बनलेला असा महिरप होता, तर ते मला दाखवत होते की बघ असं पण बनवता येईल. तर खूप सुंदर बनवलेलं होतं, तर ते आम्हाला दोघांना पण खूप आवडलं आणि खूप इझी होतं. पण मग क्रिएटिव्हिटी असते ना, <laughs> तर ते त्याच्यातून दिसून येतं की आपण साध्या वस्तूंमधून पण खूप छान क्रिएटिव्हिटी करू शकतो. तर तुम्ही इथे बघता की खूप सारे फुलं, नक्षीकाम, म्हणजे आपल्याला डेकोरेशनचं साहित्य सर्व आलेलं होतं आणि आम्हालाही तेच घ्यायचं होतं. तर आता आम्ही ना इथे पाळणा बघतोय. तर सर्वांना माहिती की आता गोकुळाष्टमी येते, त्यामुळे आम्हाला पाळणा घ्यायचा होता.
कोणता घेते ऋतू?
हे पण छान आहे का?
तर अजून बाकीचे पण हे मोठे, पण आम्हाला घरी डिझाईन येते म्हणून आम्ही हे घेऊन याच्यावरती डिझाईन वेगळी करणार आहे.
घेऊ का हात?
घे.
पॅक करून द्या मग.
हे पण आहे प्लॅस्टिकचे पण वन टाइम राहतील म्हणून बघतो.
तर तुम्ही बघितलं की त्या दुकानात ना खूप सुंदर असे पाळणे होते, तर मला पण खूप आवडला, त्यामुळं मग आम्ही तो पाळणा घेतला. आणि जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्हीही घेऊ शकता, खूप स्वस्त आणि मस्त होते तिथे. तर रुपाली जनरल स्टोअर म्हणून दुकानाचं नाव होतं. तर खूप छान छान पाळणे आणि स्वस्तात मिळाले आम्हाला. आणि तुम्हाला सांगते की मी तिथे म्हणजे वस्तू घेत होती तेव्हा आपल्या subscriber ताई पण तिथे भेटल्या आणि त्यांना भेटून मला खूप आनंद झाला आणि त्यांनाही खूप आनंद झाला होता. तर तुम्ही पुढे बघालच.
जाते उभे राहा,
त्या मम्मीची सोयगाची हा आम्ही बघत राहतो.
बोल ऋतू.
आपले subscriber भेटले, त्यांची मुलगा आणि वृषाली सोनवणे मावशी आज भेटले आहे. त्या आपला खूप म्हणजे त्या आपले व्हिडिओ रोज बघत असतात आणि त्यांच्या मुलीला पण खूप आवडतात व्हिडिओ.
खूप फॅन आहे तुमची खूप. श्रुतिका सोनवणे हा, ती खूप म्हणजे तिचं नाव घेतलं तरी आज तिला खूप आनंद होईल तुम्ही हा.
या ती नाही आली का?
नाही घरी आहे. हा.
तर तुम्ही बघितलं की आपल्या subscriber ताई पण भेटल्या होत्या आणि त्यांची मुलगी श्रुतिका सोनवणे, तर तिला पण आपले व्हिडिओ खूप आवडतात. तर त्या ताई सांगत होत्या की तिला खूप आनंद होईल की मी तुम्हाला भेटले आणि त्यांनी आमच्यासोबत फोटो पण काढले. तर आम्हालाही खूप भारी वाटलं ताई तुम्हाला भेटून आणि नक्कीच तुमच्या मुलीला पण आनंद झाला असेल. तर thank you दीदी की तुला आमचे व्हिडिओ खूप आवडतात.
तर चला आता आम्ही पुढे निघालो होतो आणि तुम्ही बघताय की भरपूर सारे डेकोरेशनचं सामान होतं. आणि बघता बघता मिस्टरांचा पण उपवास होता आणि माझा पण उपवास होता, त्यामुळं थोडं आम्हाला पण भूक लागली होती, पण बाहेरचं काही खायचं नव्हतं. त्यामुळं मग मिस्टर बोलले चला आता आपण उसाचा रस पिऊ. त्यामुळं मग आम्ही तिथेच कोपऱ्यावर समर्थ ज्यूस सेंटर म्हणून होतं, उसाचा रस खूप स्पेशल असतो त्यांच्या इथे. तर तिथे आम्ही रस पिला आणि त्या रसात पायनॅपल पण ॲड केलेलं असतं, तर छान वाटलं तो रस पिल्यानंतर पण भारी वाटलं. आणि त्यानंतर पुढे आलो तर हे जे दुकान आहे तर तिथे होलसेलमध्ये माळी वगैरे मिळतात. तर आम्हाला पण बघायचं होतं, तर मिस्टरांनी बघितले तिथे, तर ते बोलले की आपण घेऊन जाऊ इथूनच. तर त्यानंतर ना मिस्टरांना आता आम्हाला जे गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे तर त्यासाठी थोड्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर खांब वगैरे असं 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या आम्हाला. तर मग मिस्टर बोलले की चल, ते एक होलसेलचं दुकान होतं, तर आम्ही तिथे आलो आणि तुम्ही बघू शकतात की तिथे खूप छान छान डेकोरेशनच्या वस्तू होत्या. तर म्हणजे आपण बोलतो ना कार्डबोर्डवर किंवा थर्माकॉलचे, तर तसं बनवलेलं होतं ते. तर आम्हाला पण 2-3 वस्तू घेतल्या मिस्टरांनी. तर आता गणपती बाप्पांना पण थोडेच म्हणजे कमीच दिवस राहिलेले, साधारणपणे 10 ते 15 दिवस राहिले आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. तर त्यामुळे आमची पण डेकोरेशन करायची तयारी चालू होती. तर मिस्टरच डेकोरेशन बनवणार होते. तर ते काय असणार आहे डेकोरेशन तर ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर त्यामुळं आता इथून पुढचे व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, तर तुम्ही नक्की बघत जा. तर आता ना आम्हाला गौरींसाठी धड बघायचे होते वरचे. तर कारण मागच्या वर्षी पहिलंच वर्ष होतं आमचं गौरी गणपतीचं, म्हणजे गौरींचं, तर त्यामुळं आम्ही बसवलेल्याच गौरी घेतलेल्या होत्या. तर ह्या वर्षी गौरींना हातपाय म्हणजे हातपाय लावायचे होते, त्यामुळं मग आम्ही इथे बघायला आलेलो होतो. तर इथे खूप सुंदर सुंदर आणि खूप छान छान प्रकारच्या गौरींचे मुखवटे होते. त्यानंतर गौरींसाठी लागणारी बॉडी होती, तर आम्ही ते पण बघितले. आणि तुम्ही जे बघताय की मी इथे ना गौरींचे जे वरची बॉडी होती तर ती बघत होती, कारण ह्या वर्षी आम्हाला गौरींना फक्त म्हणजे बसवायचंच आहे, फक्त हातपाय म्हणजे हातपाय लावायचे आणि पुढच्या वर्षी उभ्या करायच्या आहे गौरी. त्यामुळं मग मी फक्त पूर्ण बॉडी न बघता फक्त वरचंच बघत होती. तर तुम्ही इथे बघताय की वेल्वेटमध्ये होती आणि खूप छान होत्या त्या पण. तर प्रत्येकाची रेंज वेगवेगळी होती. तर आम्ही 2-3 दुकानं बघितले, कारण आपण माहिती आहे कोणतीही वस्तू घेताना आपण 2-3 दुकानं बघतच असतो. आणि तिथे पूर्ण म्हणजे रांगेत सर्व दुकानं हेच होते. तर हे दुकानं पंचवटीमध्ये जे आपलं सराफ बाजार आहे तर त्याच रांगेत आहे हे सर्व दुकान. तर इथे पण आम्ही एका दुकानात आलो, तर तिथे पण खूप छान छान गौरींच्या बॉड्या होत्या.
तर तुम्ही इथे ज्या बघताय तर अशा प्रकारच्या म्हणजे लहानपासून तर मोठीपर्यंत प्रत्येक प्रकारची बॉड्या तिथे होत्या. तर हे जे माझ्या हातात स्टँड होतं तर ते बसलेल्या गौरींसाठी स्टँड होतं आणि 2-3 प्रकारचे स्टँड तिथे त्यांनी दाखवले आम्हाला. तर काही कोठींसारखे स्टँड होते आणि मी ना एका म्हणजे त्या बॉडीला मूर्तीचा मुखवटा लावून बघत होते. म्हणजे आमच्या घरात ज्या गौरींचे मुखवटे आहे तर त्याचा अंदाज घेऊन मी ते मुखवटे लावून बघत होते. म्हटलं कारण घ्यायचे तर मग कमी जास्त नको व्हायला, त्यामुळं मग आम्ही ते बघितलं. पण मग आम्ही खूप म्हणजे खूप सारे बॉडी पण बघितली, आम्हाला 2 आवडल्या पण, पण मग आम्ही त्या म्हणजे घेणार होतो, पण नेमकी त्यांच्याकडे ना आम्हाला पाय पण घ्यायचे होते पण पाय नव्हते. तर ते बोलले की 1-2 दिवसात तुम्हाला ते मिळून जातील. तर मग मिस्टर बोलले की आता सोबतच दोघंही घेऊन जाऊ, त्यामुळं मग आम्ही बघून ठेवले आणि त्यांना सांगितलं आहे की आम्ही घेऊन जाणार आहे. तर ते दोन्हीही बाजूला काढून ठेवलेले त्यांनी बॉड्या. तर पुढच्या वेळेस जाताना म्हणजे आता नवीन नवीन माल येतो आहे त्यांच्याकडं, तर ते बोलले की 2-3 दिवसात सर्वच आम्ही लावणार आहे, तर तुम्ही 2-3 दिवसांनी या आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं घेऊन जा. तर मग आता 2-3 दिवसांनी पुन्हा नाशिकला जाणं होणारच आहे आमचं. पण म्हटलं चला अजून कोणत्या ताईंना जर घ्यायच्या असतील तर त्यांच्यासाठी पण दाखवते की म्हणजे तुम्हालाही अंदाज येईल की तिथे कशा प्रकारचं आहे. आणि त्यांची किंमत आहे ना 1500, 1400, 1300 असे प्रत्येक वेगवेगळ्या होत्या, कारण साईजनुसार होत्या. प्रत्येक गौरीची साईज वेगवेगळी असते प्रत्येकाच्या घरात, तर त्यानुसार त्या बॉडी पण होते, बॉडींचं स्ट्रक्चर तसं होतं. तर आम्ही ज्या बघितल्या तर त्या 1500 रुपयापासून स्टार्ट होत्या. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तिथे घेऊ शकतात, खूप छान प्रकारच्या होत्या. आणि स्टँडवरच्या गौरी पण होत्या, म्हणजे ज्यांना पूर्ण बॉडी घ्यायची नसते तर खाली स्टँड पण होते, तर त्या स्टँडची पण 800 रुपये जोडी अशीच त्या स्टँडची किंमत होती. आणि मिस्टरांच्या मागे जे तुम्ही त्या कोठ्या बघताय तर त्या कोठ्यांची किंमत 2000 रुपये जोडी, म्हणजे तिथे प्रत्येक गोष्ट जोडीचीच सांगतात. तर आता आमची पण खूप घाई गडबड चालू होणार आहे, कारण आता पूजा पण माझ्यासोबत नाही आहे, म्हणजे तिला 8वा महिना लागला आहे आणि सर्वांना माहिती की पूजा डोहाळे जेवणानंतर तिच्या मम्मीकडे गेली आहे. आणि म्हणजे त्यांनी एका गुरुला म्हणजे ब्राह्मणाला पण विचारलं की 8व्या महिन्यात सासरी जातात का म्हणजे ओटी घेऊन आल्यानंतर, तर त्यांना ब्राह्मण बोलले की म्हणजे डोहाळे जेवणानंतर जी ओटी आपण माहेरी घेऊन जातो तर ती डायरेक्ट बाळ झाल्यानंतर मगच घरी जायचं असतं ती ओटी घेऊन. त्यामुळं मग आता पूजाला इकडे येता येणार नाही, म्हणजे तिला वाटलं होतं की येता येईल, पण मग आता तिला इकडे येता येणार नाही. तर म्हणजे तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की मी एकटीच व्हिडिओ का बनवते, त्यामुळं सांगते. तसं तर सुवर्णाताईच्या व्हिडिओमध्ये पूजा तुम्हाला रोजच दिसेल.
तर चला, असंही म्हणजे आम्ही भेटलो तर आमचा व्हिडिओ होणारच आहे असं काही नाही आहे, पण मग असं तुम्हाला कन्फ्युजन नको व्हायला की ऋतू एकटीच का व्हिडिओ बनवते म्हणून सांगते. तर चला आता आम्ही सर्व मूर्त्या म्हणजे तिथे बॉड्या वगैरे बघितल्या देवीच्या आणि समोरच अनुराधा म्हणून दुकान होतं, तर तिथे पण खूप सुंदर सुंदर असे देवीचे दागिने होते. तर तिथे सुरुवात 60 रुपयापासून होती, तर 200-300 अशा प्रकारे प्राईज होत्या त्यांच्या. आणि तुम्ही इथे बघताय की त्यांनी पण 2 गौरी उभ्या केलेल्या होत्या आणि त्यांना दागिने घातलेले होते आणि खूप सुंदर दिसत होते त्या दागिने पण. तर आम्ही ना अजून एका दुकानात आलो. या दुकानात आम्ही याआधी पण येऊन गेलेलो होतो. तिथे पण आम्हाला ना त्यांनी गौरीची बॉडी दाखवली, म्हणजे वरचं ते धड दाखवलं, पण तिथे ना एकच म्हणजे एक जी आवडली तिची जोडीची नव्हती, तर मग आम्ही फक्त बघितलं. आणि हे बघा, आपण जे उलन आणलेलं आहे त्याच्याच त्या काही वस्तू बनवलेल्या होत्या. तर आता गणपती बाप्पा पण यायला लागले आपले, तर खूप जणांच्या बुकिंग पण झालेल्या होत्या गणपती बाप्पांच्या. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर असे गणपती बाप्पा होते आणि त्याच्यातला एक छोटूसा बघा तर बाल गणेश, तर खूप छान दिसत होते ते बाप्पा, म्हणून मग मी त्यांचा जवळून व्हिडिओ काढला, तर मला खूप आवडले. तर आम्ही सर्व बघितलं आणि खूप छान छान वस्तू आलेल्या होत्या बाजारात. तर म्हटलं चला आता 1-2 दिवसांनी आपल्याला यायचंच आहे, कारण आता गौरींची खरेदी करायला पण यावंच लागणार आहे आता आम्हाला. तर मी पण आता म्हणजे काही दिवसांनी सुट्ट्या टाकणार आहे ऑफिसला. आणि काही ताई म्हणत होत्या की ऋतू ऑफिसला जात नाही का? नाही, असं नाही आहे, माझं ऑफिस चालू आहे, घरातलं पण चालू आहे आणि ऑफिसचं पण चालू आहे. पण मग आता घरातलं करायला 2-3 दिवस मी सुट्ट्या टाकणार आहे परत. आणि सर्व झालं त्यानंतर मग आम्ही इच्छामणी गणपती बाप्पाला आलो, कारण अंगारकी चतुर्थी होती. तर मिस्टरांना बोलली की चला घरी जाण्याआधी आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन करू. मग आता आम्ही इथे दर्शन घेतलं. तर तुम्हाला सांगते की इच्छामणी गणपती बाप्पांचं मंदिर माझ्या घराच्या अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि त्यांच्या मागे जी इच्छामणी विद्या मंदिर शाळा आहे, तर त्या शाळेत मी शिकायला होते. तर ह्या गणपती बाप्पांसोबत माझं नातं खूप आधी म्हणजे लहानपणापासनं आहे, त्यामुळे माझी खूप श्रद्धा आहे या बाप्पांवर, म्हणजे सगळ्यांवरच आहे. पण मग आपण म्हणतो ना की लहानपणापासनं मी जोडली गेली त्यांच्यासोबत, तर शाळेत जाताना रोज मी दर्शन घेऊन जायची. तर म्हटलं चला आज आलो आहे तर पुन्हा दर्शन घेऊन जाऊ. आणि जेव्हा पण मी नाशिकला जाते त्यावेळेस मी इच्छामणी गणपती बाप्पांना जातेच, कारण जसं तुम्हाला सांगितलं की त्यांच्यासोबत एक वेगळंच नातं आहे. आणि तुम्ही बघाल, आणि जी तुम्ही आता बघताय की मंदिराच्या मागे जे लाल बोर्ड दिसतंय तिथे इच्छामणी विद्या मंदिर म्हणून ती शाळा आहे. तर ती आमची शाळा होती, तर इतकी काही क्लिअर दिसत नाही आहे. आणि तिकडे एवढं जायला टाईम म्हणजे वेळ पण झालेला होता आम्हाला, कारण घरी निघायचं होतं. तर कधी गेली तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता आम्ही घरी आलो, मम्मीने चहा पाणी केला, भारती मावशी आणि लता मावशी पण आलेल्या होत्या. तर आमचा चहा पाणी झाला आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो म्हणजे सिन्नरला येण्यासाठी.
तर आम्हाला मंदिराच्या इथे 4 ते 5 आपल्या subscriber ताई पण भेटल्या, पण आम्हाला त्यावेळेस व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही, कारण खूप घाई गडबडीत होतो आम्ही. तर नेक्स्ट टाईम नक्की काढू ताई, ज्यांनी म्हणजे ज्या आम्हाला भेटल्या. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून पण. तर आपली फॅमिली खूप वाढत चालली आणि खूप मोठी होत चालली आता. तर आणि आपल्या म्हणजे ना ज्यावेळेस ताई म्हणजे अशा subscriber ताई भेटतात त्यावेळेस आम्हाला खूप भारी वाटतं. तर thank you, तुम्ही एवढं प्रेम करता आमच्यावर. तर चला आता मी घरी आली होती. त्यानंतर म्हणजे सर्वांना माहिती की आज अंगारकी चतुर्थी होती, त्यामुळे मग गणपती बाप्पांसाठी मी घरी येऊन मोदक केले. स्वयंपाक झाला होता, आत फक्त मोदक बाकी होते, तर मग मोदक पण तळून घेतले. मस्त खिरापतीचेच मोदक केलेले होते. तर घरी येऊन मग सर्व आवरलं. मग त्यानंतर मिस्टरांनी नैवेद्य वगैरे दाखवला गणपती बाप्पांना, कारण मिस्टरांना पण शिवमहापुराण वाचायचं होतं. तर ते मी स्वयंपाक वगैरे करेपर्यंत त्यांनी पण पोथी वाचून घेतली. त्यानंतर मग आम्ही आरती केली, नैवेद्य दाखवला आणि सर्वांनी जेवण केलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.